लय
लय स्पीड वाढायची.
एक पाऊण तास झालं बघ मी उभा आहे, एक तरी 50-60 फूट तरी सरळ सरळ पाणी आले बघ इथं.
अहो, मी हो का, आता मी आलो तेव्हा इथं होतं फक्त इथं, ते लगेच व्हायला लागले. आता मी आलो त्याला किती 5 मिनिट झाले.
अरे आम्ही नाणे मी होतच नाही इथं. हो, तिथं काहीच नव्हतं बघ. बघ आता इकडे दारा मारली बघ.
अजून तर पाणी लई यायचं राहिलं, आता तिथं आलंय पाणी.
बाई.
लय पाणी येणार.
तिसरी बारी गाव ही लेवलला.
चौथी.
चौथी चौथी.
चौथी बारी हा?
कोणची नाही
काय?
धार नाही.
सध्या नाही, धार नाही, पण पडेल ना धार वाढलीच.
नाही.
तिथं होय,
पडत नाही धार.
आता सध्या गुडघ्याच्या इतकं पाणी आहे तिथं वाळूपाशी.
वाहून जायसारखं होत नाही.
अशा पाण्यातून वाहत नाही.
हा, धार पडली.
त्याला धार लागते अशी.
हा.
मोठी.
कारण हे असं नीट उभा धरते पाणी, इथलं नाही कधी.
मग गिरदार आलो भेटलं तुला?
फोन होता तहसीलदार गेला. फोन होता साहेबांना. आता रस्ते भेटते गाडी उभं भेटते की त्यांना.
आता काय सरसकटच करते ना, आता काय राहिले?
पंचनामे हे सगळं झाले सगळं.
काय आहे त्यांचे निघल म्हणून खरं नाही.